मी श्रीयुत धैर्यशील Vandekar Sir यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. श्रीयुत धैर्यशील Vandekar Sir.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सभागृहात उपस्थित सर्व यशस्वी अधिकारी, ॲस्पायरिंग ऑफिसर्स, आज जे आपल्याकडे यशस्वी होऊन अधिकारी झालेले आहेत त्यांचे पालक, मित्रगण, आप्तेष्ट, आपल्या सर्वांचं स्वागत. शाळा कॉलेजपासून ते नंतर नोकरीमध्ये लंच टाईमच्या आधीचं किंवा नंतरचं इमिजिएट जे असायचं ते सेशन मला नेहमीच चॅलेंजिंग वाटलंय. त्यामुळे तुमची जेवढी चुळबुळ होते तेवढीच माझी पण आहे. आणि त्यात आज होळी आहे, बऱ्याच जणांसमोर पुरणपोळीचा म्हणजे सुवास पण दरवळत असणार आहे. एनिवे, सर्वप्रथम मी अमोल सर आणि डॉक्टर सुहासिनी मॅडमचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी हा कौतुक सोहळा जो आहे तो अशा ठिकाणी ठेवलेला आहे, एक अतिशय ऐतिहासिक अशी जागा आहे. इथेच लोकमान्य टिळक यांची गर्जना ही इंग्लिश राजवटीला हादरून टाकायची. तर अत्यंत एक मेमोरेबल असा हा कौतुक सोहळा इथे होत आहे. थोडक्यात मी काही विचार मांडले आहेत तुमच्यासाठी, ते सांगतो, जास्त वेळ घेणार नाही. आपल्यापैकी बऱ्याच जणांना मी मॉक इंटरव्ह्यूज किंवा स्पर्धा परीक्षांच्या तयारी संबंधात गेल्या काही महिन्यात भेटलो होतो. तेव्हा साहजिकच तुम्ही सर्वजण एक दबावाखाली होते, प्रेशरखाली होते आणि आज विविध पदांवरील एक जबाबदार सरकारी अधिकारी आहात. तुमच्या जीवनात झालेले हे गेल्या काही महिन्यातील परिवर्तन तुमच्या सर्वांच्या अथक प्रयत्न, जिद्द व मेहनतीने घडवून आणलेले आहे. या तुमच्या वेल डिझर्व्ड यशासाठी तुम्हा सर्वांचे पहिले भरभरून अभिनंदन. या यशाने हे तर सिद्ध केले आहे की तुमच्या सर्वांमध्ये एक उत्तम योद्धा असण्याचे सर्व गुण आहेत. माझे तुम्हाला हेच सांगणे आहे की पुढील आयुष्यात तुम्हाला अनेक चढ उतारांचा सामना करावाच लागेल. तुमच्या प्रशासकीय प्रशासकीय सेवेच्या कार्यकाळात काही कठीण प्रसंग येतील, त्यावेळी तुम्ही हे विसरू नका की तुमच्यातला हा एक योद्धा पण आहे जो कुठल्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता ठेवत आहे.
तुमच्यापैकी काहींनी हे यश पहिल्याच प्रयत्नात मिळवलेले आहे, त्यांचे अभिनंदन. तर काहींनी सुरुवातीच्या अटेम्प्ट्समध्ये अप अपयश येऊन देखील आपल्या ध्येयाचा पाठपुरावा करून हे यश मिळवले आहे. सुरुवातीला अपयश आल्यानंतर जिद्दीने अधिकारी झालेले असे जे उमेदवार आहेत, त्यांना सुरुवातीला अपयश आलेल्या उमेदवारांसाठी तुम्ही सर्वजण एक मोठा प्रेरणा स्रोत आहात. Success may happen in the first attempt or in the second, fourth, fifth attempt. But if your goals are clear, I am sure you will definitely achieve it. त्यामुळे कुठल्याही प्रयत्नात का असेना, तुम्ही मिळवलेले हे मोठे यश आज तुम्ही असलेल्या ठिकाणी पोहोचण्यासाठी धडपड करणाऱ्या प्रत्येक उमेदवारासाठी तुम्ही उमेदीचा आणि आशेचा एक दीपगृहाचं काम करीत आहात, हे लक्षात ठेवा. कदाचित कोणी ॲस्पायरिंग कॅन्डिडेट्स याच्या पुढे देखील तुमच्याकडून मार्गदर्शनासाठी येतील आणि ते यशस्वी होऊन जेव्हा डायसवर बोलतील त्यावेळी त्यांनी तुमचं नाव देखील घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने त्यांना मोटिवेट करा, मार्गदर्शन करा त्यांचे. प्रशासकीय सेवा आपल्या प्रचंड कर्तृत्वाने गाजवलेले उत्त उच्च पदस्थ अधिकारी जसे गायकवाड साहेब आहेत, कुंभार साहेब आहेत, शीतल मॅमनी तर तुम्हाला पुढे तुमच्या काय वाढवून ठेवलं आहे प्रशासकीय सेवेत याचे उत्तम झलक देखील दिलेली आहे. तर त्यामुळे त्या सेवा काळातील डूज अँड डोंट्सचं उत्तम मार्गदर्शन तुम्हाला मिळालं आहे, त्यावर मी फार काही बोलणार नाही. माझं तुम्हाला सर्व सत्कार मूर्तींना एकच सांगणं असेल की तुमचं अधिकारी होण्याचे जे स्वप्न पूर्ण झालेले आहे याचा तुमच्या पालकांना, आप्तेष्ट व मित्रमंडळींना फार मोठा आनंद झाला आहे, हे साहजिकच आहे. पण अजून एक ध्येय जे आहे ते तुम्हाला आमच्यासाठी, तुमच्या पालकांसाठी, आप्तेष्ट मित्रमंडळींना साठी अजून गाठायचं आहे. ते आहे या सर्वांना तुमचा आजच्यापेक्षा जास्त मोठा आनंद व अभिमान तेव्हाच वाटणार आहे जेव्हा तुम्ही एक कर्तबगार अधिकारी होऊन आपल्या कर्तृत्वाने ते सिद्ध करणार आहात. त्यासाठी मला तुम माझ्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. हे कसं व्हायचं याचा जरी एखादा फॉर्म्युला नसला तरी मी तुम्हाला आता सांगणार असलेले पाच गुण जर तुम्ही आयुष्यभर आपल्या सेवेत जोपासले तर नक्कीच तुम्हाला एक आदर्श व कर्तृत्ववान अधिकारी होण्यासाठी त्याचा मोठा उपयोग होईल. हे गुण आहे, पहिला म्हणजे नैतिकता. नैतिकता काय आहे किंवा गुणाच्या स्पष्टीकरणामध्ये मी जाणार नाही, फक्त पाच गुणांचा उल्लेख करतो कारण आपल्याकडे वेळेची कमतरता आहे. पहिला गुण आहे नैतिकता, दुसरा आहे प्रामाणिकपणा, तिसरा आहे संवेदनशीलता, चौथा आहे सामाजिक बांधिलकी आणि पाचवा आहे अकाउंटेबिलिटी, जबाबदार असणं. हे पाच गुण जर तुम्ही आपल्या सेवेत आयुष्यभर आपल्याला यांची सोबत सोडली नाही तर तुम्ही एक आदर्श अधिकारी व्हाल याची मला खात्री आहे. एका दृष्टीने तुम्ही सर्व तरुण मंडळी खूप लकी आहात, कारण भारताची एक जागतिक महाशक्ती होण्याकडे वेगाने वाटचाल होत आहे. केवळ राज्याचाच विचार न करता तुम्ही देशस्तरावर विचार केला पाहिजे, जरी तुमची सेवा जी आहे ती राज्यस्तरीय असली तरी. त्यामुळे देशाची आज एक जागतिक महाशक्ती होण्याकडे होणारी जी वाटचाल आहे त्यामध्ये तुम्हाला राष्ट्रनिर्मितीत एक लक्षणीय योगदान देण्याची मोठी संधी यांनी मिळाली आहे व सरकारी सेवेमुळे एक प्रभावशाली माध्यम देखील तुम्हाला मिळालेलं आहे. कारण बऱ्याच जणांकडे इच्छा असते पण माध्यम नसतं. ते एक सरकारी अधिकारी तुम्ही होत असल्यामुळे तुम्हाला ते प्रभावशाली माध्यम देखील उपलब्ध झालेलं आहे. मला खात्री आहे तुम्ही या संधीचं मोठं सोनं कराल. अजून सांगण्यासारखं बरंच काही आहे. मी अमोल सर आणि डॉक्टर सुहासिनी मॅडमचं अभिनंदन करेल, कारण तुमच्या सर्वांच्या आणि तुमच्या पालकांच्या चेहऱ्यावर जेवढा आनंद दिसतो आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा थोडा जास्तच आनंद त्या सर्वांच्या चेहऱ्यावर पण आहे, कारण एका प्रकारे त्यांनी तुमचं पालकत्वच स्वीकारलं होतं. शेवटी मेंटॉरशिप काय आहे? पालकत्वच आहे. आणि मी स्वतः यांना बघितलं आहे चोवीस तास झपाटून काम करणारं. अमोल सर आणि डॉक्टर सुहासिनी मॅडम मी झपाटून तुम्हाला एक पालकासारखंच म्हणजे मेंटॉरशिप तुमची केलेली आहे. त्या सर्वांचे पण मी तुमच्यातर्फे आभार मानतो आणि पुढील वाटचालीत पुन्हा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. इथे जे ॲस्पायरिंग कॅन्डिडेट्स आहे त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की या सर्व आपल्या यशस्वी जे अधिकारी झालेले आहेत त्यांनी तुम्हाला एक गोष्ट सांगितली आहे, ती विसरू नका. छोटासा शेर आहे, एक पत्थर तो तबीयत से <laughs> कौन कहता है आसमां में सुराख नहीं हो सकता, एक तबीयत तो एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.